आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपलं धर्मकृत्य कसं आहे. आणि असं म्हणत नाही की आपल्याला फक्त चांगल्याच गोष्टी आपण केल्या पाहिजेत. निश्चित अर्थाने आपल्याकडून चूक घडते, पाप घडतं. परंतु जर हा विचार मनामध्ये ठेवला, थोडंसं पाप केलं तर काय, कुणाला फसवलं तर काय, कोणाला अपशब्द बोललो तर काय, तर हे अत्यंत चुकीचं आहे. यामुळे मलिनपणा जास्त वाढतो. प्रत्येक मनुष्य हा परिपूर्ण नाही, पाप घडतच, परंतु जर चांगलं करत आहोत आणि जर थोडंसं चुकीचं केलं तर काय, असं मनामध्ये स्वतःला आपण जर समजवत आहोत, मग आपण आपल्या स्वतःला फसवत आहोत. तसं करता कामा नये, हे मी आपल्याला यामधून सांगू इच्छितो. पुण्याची कामं करून पाप झाकता येत नाही. पुण्याची कामं करून पाप झाकता येत नाही. पुण्य देखील दिसेल आणि ते पाप देखील दिसेल. पुण्य देखील आपलं दिसेल आणि पाप देखील दिसेल. पुण्य करत आहोत तर पाप झाकता येणार नाही. मनुष्यापासून झाकू शकाल, कदाचित अंतःकरण जे आहे ते माणूस बघू शकणार नाही. या भूतलावरचा जो मानव आहे तो पाहू शकणार नाही. परंतु म्हणून देवबापाचं वचन सांगतं, अंतःकरण देव पारखतो. आणि वचन देखील आहे, खूप साऱ्या वेळेस याचा उल्लेख संदेशामध्ये मी करतो, जे अंतःकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील, जे अंतःकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील. कारण की देवबाप अंतःकरण पारखतो आणि म्हणून पुण्याची कामं करून पाप झाकता येत नाही. मानवाकडून आपण झाकण्याचा प्रयत्न करू, पण देवाकडून ते झाकता येणार नाही. आणि म्हणून चांगलं करत राहा, पाप झालं, चूक झाली, देव क्षमा करेल, देवबाप त्याचं स्मरण ठेवणार नाही. परंतु जाणून बुजून मुद्दामून जर आपण कुठलं पाप करत आहोत आणि आपल्या मनामध्ये आहे इतकं सगळं चांगलं करत आहे, थोडंसं काही चुकीचं केलं तर काय होतं, that is wrong, ते चुकीचं आहे.